हॅलो नमस्कार, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात सर्व? I hope सर्वजण मस्त आणि मजेत असाल. आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. तर आज बाहेर जायचे म्हणून मी दुपारची सगळी कामे आवरून घेतली.
Hello friend.
पाच पाच
बस बस नाही बाळा. तर आता घरातली पण सगळी कामं आवरून झाली आहेत आणि आता त्या वाघोली स्टँडपर्यंत येतील तिथे आणि तिकडूनच मग आम्ही नंतर आता डीमार्टला जाऊ. थोडंसं मावशीला पण दाखवून आणायचं आहे, कारण आता वेळ पण आहे आणि प्रत्येकालाच वाटतं की बाहेर कुठं गेलं तर फिरायला जेवढं होईल तेवढं पाहिजे. तर त्यामुळे मग तिकडे जाऊन येणार आहोत. जर तिला काही तिथल्या गोष्टी आवडल्या तर मग ती घेईल.
मम्मी मम्मी मम्मी, हे काय घातली?
मग शॉपिंग पण काय काय करणार ते तुम्हाला कळेल. हो, कानात घातले ना मी बेबी. तर चला जाऊन येऊया आपण पटकन.
इथे पण काय घातली मम्मी? तिथे काय घातली?
कोणात घातली का बाला?
सगळं घातली का?
हो,
हे माझं.
छान आहे. तर चला आता चार वाजलेत, मग पाच सहा वाजे तर आरामात जातातच. मग बघूया काय काय घेणार आहेत, कसं कसं होणार आहे आणि मग सगळेच जातोय की मग काही जण रिटर्न येतील ते काय माहीत नाही, कारण सगळ्यांचं विचार चालू आहे की सगळेच कशाला नको म्हणून ते, कारण बऱ्याच वेळेला जाऊन आलेत आणि बाहेर आळंदी देहूला गेल्यामुळे ते पण थोडेसे थकलेत. तर त्यामुळे त्यांचं म्हणणं आहे की घरी येऊन आराम करूया. अजून काही त्यांचं डिसाईड नाही आहे. मग तिथं गेल्यानंतर आम्हाला पण कळेल, मग त्यानुसार तुम्हाला पण पाहायला मिळेल. So stay tune. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सगळ्यात आधी तुम्हाला आमचे व्हिडिओ पाहायला मिळतील. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करून सांगा.
सांगा.
So let's go.
Let's go.
डीमार्टला जाण्यासाठी आम्ही तयार झालो आणि डीमार्टला निघालेलो आहोत. तर तिकडून मावशी काका येणार आहेत आणि मग आम्ही नंतर डीमार्टला तिकडच्या तिकडे जाणार आहेत. तर काकांना त्यांना घरी पाठवलं आणि मावशीला घेऊन आम्ही डीमार्टला गेलो, कारण गाडी एकच होती आणि एका गाडीवर एवढं सगळ्या जणांना घेऊन पॉसिबल नव्हतं आणि त्यांना जास्त काही घ्यायचं पण नव्हतं, फक्त हिलाच घ्यायचं होतं म्हणजे. आणि जरी त्यांना काय घ्यायचं असेल तरी हिच्या चॉईसवरती आपण घेऊ शकतो, त्याच्यामुळे त्यांना काही घेतलं नाही, आणलं नाही. आणि मग आम्ही मग इथे टॉप्स वगैरे पाहत होतो. तिला म्हटलं की छान मिळतात टॉप, तर पाहिले आम्ही दोन चार टॉप, तिने ट्राय पण केले पण तेवढे व्यवस्थित बसले नाहीत, त्यामुळे मग टॉप काही घेतले नाहीत. पण दुसऱ्या काही भरपूर अशा वस्तू घेतलेल्या आहेत. आणि इथे आमची सगळी टॉपची अशी चेकिंग सुरू होती की कुठला येतो, त्याच्यामध्ये पण साईज मग कुठली बसते, एवढं सगळं कुर्तीमध्ये पाहावं लागतं. त्यासोबत मग नंतर माझ्यासाठी पण एक छान असा ड्रेस घेतला, काकांसाठी पण घेतला. असं सगळ्या गोष्टी घेण्यात आल्या ज्या ज्या पाहिजे होत्या. आणि नवीन जुनं अजून काय काय आहे तर ते पण इथे पाहिलं, ते पण तिला दाखवलं. त्यानंतर मग ते आधीच देहू आणि आळंदीला गेले होते. तर तिथलं हे दृश्य आहे, खूप छान आहे देहू आळंदीचं. तर इथे संत तुकाराम महाराज तुम्हाला दिसत असतील आणि ते चौघच गेले होते दर्शनासाठी. आम्ही घरी बसूनच घरची जी काही आवरावरी होती तर ती चालू होती. आणि ही टियाची तब्येत पण त्यासोबत बरी नव्हती, म्हणजे तिला सर्दी खोकला होता चांगला. जर बाहेरचा अजून जास्त प्रवास केला तर जास्त होणार, त्यामुळे मग काही आम्ही गेलो नाहीत. तर हे तुकाराम महाराज देहू गावचे जे आहेत तिथलं हे महाद्वार आहे, मोठं महाद्वार. आणि ते वैकुंठामध्ये असे बसून गेले होते, त्यांच्यासाठी हे आलं होतं वाहन, तर ते आहे असं त्यांनी इथं छान एकदम मस्त केलेलं आहे. तर हे त्यांचं महाद्वार, इथे बरेच जण सगळेच जण छान छान फोटो काढतात. तर यांनी सुद्धा इथे मस्त मस्त अशी फोटो काढलेले आहेत, तर ती मी शेवटी पण तुमच्यासोबत शेअर करेन. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा, म्हणजे कसं काय काय झालेलं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि इकडे देहू आळंदीला म्हटलं तर नेहमीच अशी बारी असते, तशीच इकडे पण यांनी लाईनने दर्शन घेतले. आणि आतमध्ये काही मोबाईल अलाउड नाहीये फोटो व्हिडिओ काढण्यासाठी, त्यामुळे आतमधलं काहीच शूट केलेलं नाहीये. छान दर्शन झाल्यानंतर मग बाहेर अशा पद्धतीने छान छान पावलं खेळली. आणि जे सगळे वारकरी आहेत, संत आहेत, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की पावलं अशा पद्धतीने खेळली जातात. खूप पावलांचं सुद्धा महत्त्व असतं, तर तसंच यांनी इथे पावले खेळून त्यानंतर फुगडी सुद्धा खेळली आणि छान छान असे व्हिडिओ शूट केलेत, तर ते तुम्हाला आता पाहायला मिळत आहेत. तुम्हाला पण हे नक्कीच आवडले असतील.
ही देहूगावची मेन बाहेरची एकदम कमान आहे, जिथे वरती लिहिले जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज.
तिकडच्या पुढे चला, तुम्ही पुढे चला. ढकलतात की पळते ढकलून पळते.
तिथं पॉम्पलेट लावले त्यांच्या महाराज गीता महात्म्य काहीतरी महाराजाचे. ते जाऊ दे गर्दा पुन्हा रिकामाच करणार. हो अरे निघाले त्यांचे त्याच्या ह्याचे तर ते गुरु गुरु ते असतील त्यांचे.
तुम्ही पाहिले की किती प्रचंड अशी गर्दी होती. तर इकडे एकादशी असेल किंवा त्यांचे काही स्पेशल दिवस असतील तर त्या दिवशी भरपूर अशी गर्दी असते. आणि हे आहे तुकाराम मंदिराच्या समोरचं एरिया, जिथे की तुकाराम बीज साजरी केली जाते. इथे वृक्षांची पानं सुद्धा हललेली जातात आणि इकडे छान छान असं रेखीव काम केलेले, छान मूर्त्या बसवलेल्या आहेत. जसं की तुम्हाला दिसत आहे संत तुकाराम महाराज, पांडुरंग, विठ्ठल आणि असे वेगवेगळे वारकरी छान पद्धतीने ह्यांनी इकडे असं काम केलेलं आहे आणि खूप सुंदर हे असं दृश्य आहे पाहण्यासाठी. तर तुम्ही पण एकदा नक्कीच विजिट द्या तुकाराम महाराजांच्या गाव म्हणजेच देहूगाव आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराजांचं म्हणजेच आळंदी.
हा.
हा.